चला मुलांनो, आज आपण एक अतिशय सुंदर अशी गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचं नाव आहे हवा जिच्या कुशीत गुपितं लपविते. आटपाट नगरमधील हवा ही काही साधीसुधी हवा नव्हती. अरे नाही नाही, ती फक्त पानांची सळसळ किंवा चिमण्यांमधून होणारी शीळ नव्हती. गावकरी कुजबुजत सांगत असत, ही हवा गुपितं घेऊन फिरते आणि तीही काही साधी सरळ नाहीत, तर हरवलेली गुपितं, भीतीच्या क्षणी कुजबुजलेली, हसताना नकळत सांडलेली, दुःखाच्या ओघात निघालेली, रागाच्या भरात किंचाळलेली, अशी सगळी शब्द जे विसरण्याचे नव्हते पण तरीही कधी ना कधी हवेमध्ये विरून गेलेली. ही कुजबुजणारी हवा ती सगळी हरवलेली शब्द गोळा करत असे. अगदी त्या डोंगराच्या उंच शिखरापासून जे या खोऱ्याला कवेत घेतात तेवढ्याच खोलगट दरीपर्यंत. ती हवा द्वेषभावना ठेवणारी नव्हती. कदाचित ती एकटेपणाने भारलेली होती. असंख्य न सांगितलेल्या गोष्टींचं ओझं तिच्यावर होतं. एखाद्या ऐकणाऱ्याची आस होती तिला, एखाद्या समजून घेणाऱ्या जीवाची, जो तिच्या प्रत्येक झुळुकीत लपलेल्या कुजबुजांची एक शीळ ऐकू शकेल. आटपाट नगरमधल्या इतर मुलांपेक्षा सानिका वेगळी होती. इतर जिथे फुलपाखरांमागे धावत असत किंवा ओढ्याच्या पाण्यात भिजत असत, तिथे सानिका शांत बसून वाऱ्याचं ऐकणं पसंत करत असे. तिच्या खिडकीत तासन तास ती बसून राहायची. एक झाकलेली रजाई अंगावर, हनवटी गुडघ्यावर ठेवलेली, फक्त ऐकत असायची. पानांची सळसळ किंवा फांद्यांचा खडखडाट नाही. ती काहीतरी अधिक खोल, अधिक गूढ शोधत होती त्या वाऱ्याच्या सोसाट्यात. असंच एका वादळी दुपारी हवा नेहमीपेक्षा अधिक जोरात घोंगावत होती. खिडक्यांचे काच हलत होते आणि तेव्हा तिने ऐकलं, फक्त आवाज नाही हं, तर स्पष्ट कुजबूज, वाऱ्याच्या गाण्यात विणलेले काही शब्द, अस्पष्ट तुटक तुटक वाक्य, जणू खूप जुन्या संवादांचे प्रतिध्वनी होते ते. ते शब्द असे होते: वचन सदैवच, एखादी सुस्कारा टाकणारी कुजबूज, क्षमा करा मला, एक हलकीशी विनंती. लपवलंय खाली तिसरी कुजबूज, एका तीव्र झुळकीने गिळून टाकलेली. सानिकाचं मन द्रुतगतीने धडधडू लागलं. हे खरोखर असू शकतं का? ही कुजबुजणारी हवेची आणि हरवलेल्या गुपितांची गोष्ट खरी असू शकते?
ती नेहमी ती गोष्ट निवांत वेळेत ऐकवण्यासाठी तयार केलेली लोककथा आहे असं म्हणून झटकून टाकत असे. पण आता जेव्हा ती या अवास्तव शब्दांचं ऐकू लागली तेव्हा तिच्या शरीरातून एक रोमांचक कंप पसरला. हा केवळ वारा नव्हता, हे कथा घेऊन येणारं माध्यम होतं. विसरलेल्या शब्दांचं वहन करणारं वाहक म्हणू शकतो आपण. सानिकाला या वाऱ्यात अधिक रस वाटू लागला. ती आता अधिक वेळ खिडकीपाशी बसून ऐकू लागली. तिचं ऐकणं बदलत होतं. आता ती फक्त झाडांची सळसळ किंवा आकाशातून घोंगावणाऱ्या झुळकींचा आवाज नव्हती ऐकत. त्याच्या आत दडलेली कुजबूज, त्या झुळकीत लपलेली हळुवार वाक्य ती टिपू लागली. ती हळूहळू त्या शब्दांमधले शब्द वेगळे करायला शिकली. अगदी जसं रेडिओवर योग्य फ्रिक्वेन्सी शोधताना हळूहळू आवाज स्पष्ट व्हावा ना, अगदी तसंच. ती जाणू लागली की प्रत्येक वेळी येणारा वारा वेगवेगळी गुपितं घेऊन येतो. सकाळच्या सौम्य झुळकीमध्ये स्वप्न कुजबुजत असत, अगदी सौम्य, आनंदी, विसरलेली. दुपारच्या थोड्या तीव्र झुळकांमध्ये दिवसाच्या घाईतल्या विचारांचे तुकडे, अपूर्ण संभाषणं असत. पण सायंकाळचा वारा, तो जो सावल्यांसोबत येतो, तो सर्वात हळवा असायचा. त्याच्यात दडलेली असायची खोल इच्छा, पश्चाताप, न सांगितलेली सत्य, ज्यात सायंकाळच्या मावळत्या प्रकाशासारखी शांत आणि उदास दिसायची. आठवड्यावर आठवडे गेले आणि एलाराने एका छोट्याशा लेदरच्या कव्हर असलेल्या वहीत ह्या गुपितांचे तुकडे जमवायला सुरुवात केली. ती प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य लिहून ठेवायची, जे ती वाऱ्याच्या कुजबुजांमधून समजून घेत असे. निळ्या फिती अटारीच्या ट्रंकेत. कधी सांगितलं नाहीस? तिची वही आता एक अद्भुत, विस्कळीत पण आकर्षक कथासंग्रह बनली होती. आटपाट नगरीत लपलेल्या इतिहासाचं कोडं बनलेली. एका दुपारी तिच्या आवडत्या दगडावर बसून ती वाऱ्याचं गाणं ऐकत होती, तेव्हा एक फारच स्पष्ट कुजबूज तिच्या कानावर आली. गुलाबाची बाग जुन्या मिलच्या मागे. ते ऐकून तिच्या अंगावर काटाच आला. जुनी मिल तो खूप वर्षापासून बंद पडलेली होती. वेलींनी झाकलेली, रानटी झुडपांनी वेढलेली. पण त्याच्या मागे एक गुलाबाची बाग आहे? तिच्यात उत्सुकता निर्माण झाली. तिने त्या जुन्या मिलकडे जाण्याचा निश्चय केला. हळूहळू ती झुडपांमधून वाट काढत गेली, काटेरी फांद्या बाजूला करत, पडलेले दगड ओलांडत आणि अखेरीस तिला त्या मिलच्या मागचा भाग सापडला.
आणि तिथे झुडपांमध्ये लपलेली, वर्षांपासून दुर्लक्षित असलेली एक गुलाबांची बाग होती. कोमेजलेली, वाळून गेलेली, पण अजूनही त्या झुडपांची रूपरेषा दिसत होती. हवेत अजूनही गुलाबांचा एक सौम्य गंध दरवळत होता. बागेच्या मध्यभागी कोरड्या पानांमध्ये अर्धवट लपलेली सानिकाला.